आपण पाहत आहात ठळक घडामोड धीरभीड पत्रकारिता पिंपरीत बुलेट राजांना दणका चार हजार आठशे त्रेपन्न जणांवर गुन्हे तर अठ्ठेचाळीस लाखांचा दंड वसूल पिंपरी चिंचवड शहरात रात्री अपरात्री फटाक्यांसारख्या आवाज काढणाऱ्या बुलेट चालकाविरोधात पिंपरी चिंचवड पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारला असून मॉडिफाय केलेले बुलेटला बसवण्यात आलेले सायलेन्सर पोलिसांनी जप्त केले डांबरीकरणासाठी वापरला जाणारा रोड रोलर सायलेन्सरवर चालून ते नष्ट करण्यात आलेत पोलिसांनी या कारवाईत पाचशे बेचाळीस सायलेन्सर नष्ट केले तर या प्रकरणी चार हजार आठशे त्रेपन्न जणांवर गुन्हे दाखल केले असून अठ्ठेचाळीस लाख एकोणपन्नास हजार रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे गेल्या काही दिवसांपासून शहर परिसरात भरताव बुलेटच चालवून सायलेन्सरमधून फटाक्यांसारखे आवाज काढण्यात येत असल्याचे प्रकार वाढीस लागलेत बुलेटच्या सायलन्सर मध्ये फेरफार मॉडिफाय करण्यात आल्यानं त्यातून फटाक्यांसारखा आवाज निघतो त्यामुळं प्रदूषण शाळा महाविद्यालय रुग्णालय परिसरात या त्रास होतो याबाबत नागरिकांनी तक्रारी केल्या होत्या त्या पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालया अंतर्गत अशा वाहन चालकांवर कारवाईची मोहीम हाती घेण्यात आली आहे वाहतूक पोलिसांनी एक जानेवारी ते दहा एप्रिल दोन हजार पंचवीस या सव्वा तीन महिन्यात अनधिकृतपणे वाहनांमध्ये हस्तक्षेप करणाऱ्या वाहन चालकांवर कारवाई केली पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर निगडी वाहतूक पोलीस विभागाचे पोलीस निरीक्षक विश्वजित खुळे यांच्या उपस्थितीत जमा असलेले पाचशे बेचाळीस सायलेन्सर वर रोल फिरवून त्यांची विल्हेवाट लावण्यात आली